ठाणे महानगरपालिका क्षेत्रात नालेसफाईचे काम काहीसे उशिरा सुरू झालं असलं तरी ते सरासरी साठ टक्के झालं आहे. हे काम वेगाने सुरू असून एकतीस मेपर्यंत सगळी कामं पूर्ण होतील असा विश्वास ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला आहे. मुंब्रा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये नालेसफाईचं काम करणाऱ्या कंत्राटदाराला पाच जूनपर्यंत काम पूर्ण करण्याचे लक्ष देण्यात आलं आहे, अशी माहिती आयुक्त राव यांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिका आयुक्त राव यांनी नालेसफाईच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. प्रथम कळवा येथील महात्मा फुले नगर येथील नाल्यातील गाळ काढण्याच्या कामाचा आढावा घेतला. रस्त्यावर आलेला गाळ लवकर हटवून रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी मोकळा करण्याच्या सूचना यावेळी दिल्या. वस्तीमधील नाल्यात टाकला जाणारा कचरा रोखण्यासाठी या नाल्यावरती जाळ्या बसवाव्यात. त्यात साठणारा कचरा नियमितपणे उचलला जावा, म्हणजे नाल्यात वारंवार पडणारा कचरा साठून पावसाळ्यापूर्वी होणारी कसरत आणि कोट्यावधींचा खर्च कमी होईल. त्या दृष्टीने पावले उचलण्याचे निर्देश यावेळी आयुक्त राव यांनी दिले आहेत. तसेच नाल्यामध्ये कचरा टाकू नये यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करण्यात यावी. तसेच स्थानिक स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट, युवक यांची मदत घ्यावी असं देखील राव यांनी सांगितलं.